राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज नव्वद कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, कांद्याची आवक आज पुणे गुलटेकडी येथे कालच्या तुलनेमध्ये कमी आहे आणि बाजारभाव पुन्हा एकदा पहिल्या जागेवरती एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.